झाड बघ ना.
नेलं गड्या पाणी. होय, होय. हा ना, होय, असं सुटतंय ना. हा नाही काय वाटतंय वय ते आता लई तुफान आलं. हे मोठं झाड बघा ना कसलं होतंय. हो, हो.
आष्टी आणि परिसरामध्ये तुफान वादळीवाऱ्यासह पाऊस सुरू आहे. चक्रीवादळासारखं दृश्य झालेलं आहे. अनेक ठिकाणी अशा पद्धतीने झाडांची अक्षरशः झाडं उन्मळून पडलेत. आपण बघू शकता की झाड असे पूर्णपणे वाकलेल्या अवस्थेत दिसत आहे. आष्टी आणि परिसरात तुफान चक्रीवादळ सुरू आहे. मोठ्या प्रमाणात आष्टी आणि परिसरात या वादळामुळे नुकसान होणार आहे. अशा पद्धतीने वादळी वाऱ्यासह आष्टी आणि परिसरात तुफान पाऊस सुरू आहे.
उपटलं आणि मागे सांगितलं होतं ग्रामपंचायतला होय.
पावसामुळे.
वळणार गाडी. असं नाही.
तर आम्ही एक वर्षापूर्वी ही झाड पडायसारखी अवस्था आहे म्हणून ग्रामपंचायतला, MECBला तसेच सामाजिक कार्यकर्त्यांना यांना त्यांना आम्ही सांगून दमून गेलो, ते झाड काढलं नाही. आज आमचं दुकानावर झाड पडल्यामुळं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. याची भरपाई MECB किंवा ग्रामपंचायत देणार आहे का आम्हाला? हा, तिकडे लक्ष दिलेलं नाही. तरी बी आमची विनंती हात जोडून की बाबा ही DP आणि ही झाड काढावं, ही धोक्यादायक परिस्थिती आहे.
आष्टीमध्ये रोडच्या कडाचे इंग्रजाच्या काळातले झाडं आहेत, हे सगळे झाडं पडले तर पिसार झालेले पिपरेचे झाडं, असा प्रकार झालेला आहे. तर इकडे कोणी लक्ष देत नाही, काय नाही काय नाही. फक्त असं पडलं फिडलं की तेवढ्या पुरतं तहसीलदार येतोय, ग्रामपंचायतवाले येते, तर अमके येते तमके येते, तर दुसरं काय नाही.